छत्रपती संभाजीनगर शहरात मंदिरात दर्शनासाठी जाण्यासाठी क्रांती चौकात रिक्षा बसणाऱ्या वृद्ध महिलेला तोतया पोलिसांनी दरडावून तब्बल 5 तोळे वजनाच्या 3 लाख रुपयांच्या बांगड्या लुबाडून पोबारा केला. ही घटना सोमवारी सकाळी 10च्या सुमारास क्रांती चौक येथील मेवाड हॉटेल समोरील रिक्षा स्टँड जवळ घडली आहे. तर या प्रकरणी क्रांती चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
फिर्यादी वंदना कमलचंद मंडलेचा यांना मंदिरात दर्शनासाठी जायचे असल्याने मुलाने त्यांना कारमधून क्रांती चौकात मेवाड हॉटेलच्या बाजूला असलेल्या रिक्षा स्टँडजवळ सोडलं. वंदना या रिक्षात बसत असताना दुचाकीवर दोन जण त्यांच्याकडे आले. त्यांनी वंदना यांना रिक्षात बसू दिलं नाही. रिक्षावाल्याला तू येथून लवकर निघून जा म्हणत हुसकावून लावलं. त्यानंतर वंदना यांना बाजूला नेऊन पुढे चौकात चेकिंग चालू असून मी पोलीस आहे असं म्हणून I card दाखवलं. तुमच्या हातातील बांगड्या काढून व्यवस्थित ठेवा असं म्हटलं. त्यामुळे वंदना यांनी दोन्ही हातातील 5 तोळ्याच्या सोन्याच्या बांगड्या काढून जवळ ठेवत असताना दोघांनी स्वतःकडे व्यवस्थित ठेवत असल्याचं दाखवत नकळत त्या लंपास केल्या. विशेष म्हणजे मोर्चासाठी सकाळपासून पोलिसांचा चौकात बंदोबस्त लावण्यात आला होता. काही पोलीस कर्मचारी क्रांती चौकातच होते. त्यांच्या जवळून तोतयांनी हात मारून पोलिसांना खुलं आव्हान दिलंय. तर या प्रकरणी क्रांती चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.